मंचावर उपस्थित असलेले सर्वच प्रमुख मान्यवर, माझ्या पक्षातले माझे सहकारी, उपस्थित असलेले सर्वच ज्येष्ठ आणि प्रमुख बंधू भगिनींनो आणि तरुण मित्रांनो, आज सकाळी आमच्या कानडेजीने या कार्यक्रमाचा अंदाज मला दिला आणि 10 तारखेला एका पक्षीय कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही सगळेजण भेटलोच होतो आणि कानडेजींनी सांगितलं की असे असे आपण सगळेजण भेटणार आहात, तर आपण आवर्जून तिथे यावं असा त्यांनी आग्रह केला. आणि आज इथे आल्यानंतर मला निश्चित पद्धतीने समाधान वाटतं की आपण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये इथे जमलेला आहात आणि येणाऱ्या ज्या 18 आणि 19 तारखेच्या नियोजनाच्या निमित्ताने इथे जमत आहात. राज्यस्तरीयवरून सगळे मान्यवरही इथे आलेले आहेत आणि आपण जे अपेक्षा आमच्याकडून व्यक्त करताय की आता हे महायुतीचं सरकार आपल्या राज्यामध्ये बसलेलं आहे आणि हे सरकार हे आपल्या सगळ्यांचं हक्काचं सरकार आहे आणि आपण ठेवलेला प्रत्येक अपेक्षा पूर्ण करणारं हे सरकार आहे, एवढा विश्वास तुम्हाला मी या निमित्ताने तुम्हाला देतो. आपला जो 2 दिवसाचा जो कार्यक्रम आहे, संमेलन आहे, मी आपल्याला विश्वास देतो की त्या 18 आणि 19 जानेवारीचा हा कार्यक्रम आहे. मी आपल्याला एक विनंती करेन, कानडेजींना सांगेन, पारकर बुवांना सांगेन, आपण हे जे प्रमुख मंडळींना घेऊन नागपूरच्या अधिवेशनाच्या काळात अगर आलात आमंत्रण घेऊन, तर मी स्वतः आपल्याला मुख्यमंत्री आणि दोन्ही DCMकडे मी स्वतः घेऊन जाईन, सांस्कृतिक मंत्र्यांकडे घेऊन जाईन. आपल्या कोकणातल्या असलेले रवी चव्हाण साहेब असतील, उदय सामंत असतील, सगळे जे काय प्रमुख मंत्री होणे अपेक्षित आहे त्या सगळ्यांकडून मी घेऊन जाईन आणि जास्तीत जास्त संख्येने आणि भरगच्च असा आपला 2 दिवसाचा कार्यक्रम होईल याची काळजी घेण्याची जबाबदारी मी या निमित्ताने आपल्यासमोर घेतो. शेवटी मी कानडेजींना या संदर्भात बोलत होतो त्या दिवशी की आता आपलं हे सरकार 5 वर्षाचं आहे आणि ह्या 5 वर्षाच्या सरकारमध्ये भजनी बुवा असतील किंवा आपली ही जे भजन संस्कृती असेल ही टिकवण्याच्या दृष्टिकोनातून नाही, पण अजून पुढच्या पिढीपर्यंत घेऊन जाण्याच्या दृष्टिकोनातून जे जे प्रयत्न करायला लागतील, जे जे आर्थिक भार किंवा आर्थिक पाठिंबा द्यायला लागेल, सरकारच्या वतीने आपण मानधन असो, विविध काही जे आपल्या ज्या मागण्या आहेत त्या अगर आपण ह्याच वर्षापासून किंवा पहिल्याच अधिवेशनापासून जसं आपण त्या आमंत्रणाच्या निमित्ताने येतच आहात, मी यावा आवर्जून सांस्कृतिक जे आपले मंत्री आहेत त्यांच्यासमोर तुमची बैठक लावण्याची जबाबदारी माझी असेल आणि तेव्हा तुम्ही आवर्जून तुमच्या असलेल्या मागण्या समोर आणा, त्यांना निवेदन द्या राणे साहेब आहेत, आता तर निलेशजी पण सभागृहामध्ये आहेत, मीही आहे, कोकणातले भरगच्च आमदार विधिमंडळामध्ये आहेत आणि प्रत्येकाच्या माध्यमातून आपल्या सगळ्या जणांना आधार आणि ताकद देण्याचं काम आम्ही ह्या पुढच्या 5 वर्षामध्ये नक्की करू, एवढा विश्वास तुम्हाला आज आणि आता काय आजूबाजूला निवडणुका नाही म्हणून आश्वासनाचा विषय राहत नाही. निवडणुका नसताना केलेलं हे भाषण हे लक्षात ठेवा आणि आमचं काय रेकॉर्ड पण असतं, म्हणून त्याची चिंता करू नका. आणि शेवटी आमच्यातले घरातले सगळे सहकारी या भजन ह्याच्यामध्ये आहेत, भजनी बुवा आहेत, राणे साहेबांबरोबर 90 पासून असलेले सगळे आमचे सहकारी या क्षेत्रात आहेत, आमच्या कुटुंबावर प्रेम करणारे आपण बहुतेक लोक इथे आहेत. म्हणून आपल्या सगळ्यांना आधार देणं जे सन्मान्य राणे साहेबांना नेहमी अपेक्षित असेल त्या पद्धतीचा पाठिंबा आणि ताकद हे मी आमच्या माध्यमातून निश्चित पद्धतीने देऊ, एवढा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो. अजूनही जी अपेक्षा आर्थिकच्या दृष्टिकोनातून आपण व्यक्त केलेली आहे, मी कानडेजींची आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांशी चर्चा करून तोही हातभार राणे साहेबांच्या माध्यमातून कसा लागेल यावर पण आम्ही निश्चित पद्धतीने सकारात्मक पद्धतीने आपल्याबरोबर उभं राहू. परत एकदा आपण मला इथे बोलवलं, माझा आदर सत्कार केला, यासाठी मी मनापासून आपले आभार मानतो. एक फक्त नक्की जाता जाता सांगेन की आपण आग्रह जास्तीत जास्त धरला पाहिजे. आपण कोण काय आपल्यावर उपकार करत नाही, सरकार तर निश्चित पद्धतीने करत नाही. जसं अन्य लोककला आपल्या आपल्या पद्धतीने आग्रह धरून जास्तीत जास्त पदरात मिळवून घेतं, तसं आपण पण मागे राहू नका. नाहीतर काय राहतात, नाहीतर मला नेहमी, आता मी सभागृहामध्ये गेली 10 वर्ष आहे, मी नेहमी पाहतो की बाकीच्या म्हणजे मराठवाडा असो, पश्चिम महाराष्ट्र असो, विदर्भ असो, इकडचे जे लोककला ते नेहमी सातत्याने सरकारच्या मानेवर बसलेले असतात. आणि मग सरकारला काय वाटतं की नाही कोकणात सगळं आलबेल आहे, ना इकडचे शेतकरी आत्महत्या करत ना, इथले काय भजनी बुवा काय मागत नाही, कोण काय मागतच नाही, ते सगळंच व्यवस्थित आहे. पण ते जेवढं आपल्याला ऐकायला चांगलं वाटतं ते आपल्याला नुकसान देणारं पण आहे. कारण का भौगोलिक दृष्टिकोनातून असेल, प्रत्येक बाबतीमध्ये कोकण वेगळं आहे आणि वेगळं असल्यामुळे आपल्याही मागण्या आहेत, आपल्याही गरजा आहेत. आपण मागत नाही किंवा सरकारपर्यंत आक्रमक पद्धतीने पोचत नाही म्हणजे आपले प्रश्न नाही आहेत असं नाही. आता मी आवर्जून आमच्या कानडेजींचं कलाकार मानधन समितीचे ते अध्यक्ष झालेले आहेत. कधी नाही तर आम्हाला कळलं की कलाकार मानधन समितीचा अध्यक्ष हा जिल्ह्यामध्ये काम करतो. आणि अशा अशा आणि नुसतं फक्त पद मिळवलं नाही, पण त्या पदाच्या माध्यमातून आज प्रत्येक तालुक्यामधल्या कलाकारांना खऱ्या अर्थाने ताकद आणि ओळख देण्याचं काम हे आमच्या कानडेजींनी केलेलं आहे. एवढा आम्हाला फार अभिमान आहे. समितीमध्ये आमचे रितेश बितेश सगळे आहेत, पण आता ही जी जी काय टीम आहे ना, ती आम्हाला अभिमान वाटण्यासारखी टीम आहे, की जेणेकरून आम्ही जेव्हा पक्षपातीवर काम करत असताना त्यांच्या माध्यमातून होणारं काम आणि त्यांच्या माध्यमातून मिळणारी ओळख आणि ताकद ही निश्चित पद्धतीने त्या त्या कलाकाराला निश्चित पद्धतीने आधार देणारी आहे, एवढं मानणारा व्यक्ती मी आहे. म्हणून आता ही पुढची 5 वर्ष तुम्ही गप्प बसू नका. तुमच्या हक्काची माणसं सरकारमध्ये आहे. तुम्ही आत्ता नाही मागणार तर कधी मागणार ह्या भूमिकेची तुम्ही राहा आणि नुसतं थोडं थोडं मागू नका, नाही तर एवढं तेवढं काय हो? आता आम्ही आहोत ना भरभरून देणारे, काय चिंता करता? काय चिंता करता तुम्ही? जास्त मागून तरी बघा, आम्हालाही घाम निघाला पाहिजे तर अर्थ आहे, नाही तर एवढंच काहीतरी मुंगीसारखं मागायचं आम्हाला. सर हे तर काय, आपण तुम्हाला माहिती आहे आपलं वजन केवढं आहे मंत्रालय आणि विधिमंडळामध्ये, आणि आता एक नाही तीन तीन राणे आहेत तो. म्हणजे विचार करा सरकारवर किती दबाव असेल, विचार करा. म्हणून तुम्ही ह्याचा फायदा, संधीचा फायदा निश्चित पद्धतीने घ्यावं असं मानणारापैकी मी आहे. तुमच्या पुढच्या पिढी ज्यांना ज्यांना भजन संस्कृतीमध्ये या क्षेत्रामध्ये यायचं आहे त्यांना वाटलं पाहिजे की ह्या क्षेत्रामध्ये गेल्यानंतर आम्हाला निश्चित पद्धतीने ओळख तर मिळते, पण सरकारच्या माध्यमातून ताकद पण मिळते असं वाटलं पाहिजे. पहिलं काय असायचं, जे क्रिकेट खेळणारे जे लोक असते ना त्यांना असं क्रिकेटरना वाटायचं तसं काय होत नाही, नुसतं आपलं क्रिकेट खेळत होतं. नंतर IPL आलं, IPL आल्यानंतर आर्थिक समृद्धी पण तिथे आली. आणि आता प्रत्येकाला वाटतं की नाही मी क्रिकेट नुसतं फक्त क्रिकेटसाठी खेळणार नाही, की मला आर्थिक समृद्ध व्हायचं त्याच्यासाठी पण मला क्रिकेटर व्हायचं. म्हणून अशा पद्धतीचा विचार घेऊन तुम्ही पुढच्या पिढीला घडवावं अशी मी तुम्हाला विनंती करणार नाही, आग्रह करणार. आणि आत्ता तुम्ही करणार नाही तर कधीच करू शकणार नाही. आणि आत्ता सरकार स्थापन होण्याच्या म्हणजे आता नुसतं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्रीच नेमलेलं आहे, म्हणजे सरकारने अजूनपर्यंत हनीमून पिरियड पण कमी केलेला नाही, संपवलेला नाही. तेव्हाच मी तुम्हाला हे सांगून जातोय. आता 29 पर्यंत मी आता तुमच्यावर लक्ष ठेवेन की हे कितींदा माझ्या मागे येतात, कितींदा माझी पाठ पकडतात आणि कितींदा मला त्रास देतात. ज्यावेळी मला वाटलं हे मला त्रास देत आहेत म्हणजे तुमचं काम चांगलं चाललेलं आहे याचा अर्थ. म्हणून आणि हे लक्षात घ्या, तुम्ही कधी पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि अन्य भागातल्या कलाकारांकडून माहिती घ्या, ते त्यांच्या राजकारणी लोकांना सोडत नाहीत, ते मानेवर बसलेले असतात, पाठ सोडत नाहीत. आम्ही प्रत्येक अधिवेशनामध्ये बघत आलेलो आहे. आपणच कमी पडतोय प्रत्येक बाबतीमध्ये कोकण म्हणून हे असा मानणाऱ्यापैकी मी आहे. म्हणून ती उणीव तुम्ही सगळेजण भरून काढा. मी तुम्हाला बोलतो, ह्या सरकारकडून तुमच्या पदरात जास्तीत जास्त टाकून देण्याचं काम, मिळवून देण्याचं काम आणि शब्द माझा असेल.
एवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. परत एकदा तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने आलात आणि माझं स्वागत सत्कार केलं यासाठी मनापासून तुमचे आभार मानतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.